पुण्यातील नवले पुलावर भीषण अपघात झाला. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलंय. या घटनेबाबत पोलिसांनी माहिती दिली आहे, पाहूयात.
या परिसराचे जे जे काही हॉस्पिटल्स आहेत, त्या हॉस्पिटल्समध्ये आमचे पथक पोहोचलेले आहे. एक्झॅक्टली किती इंजर्ड आहे, इंजर्डची स्टेटस काय आहे, याची पूर्ण पडताळणी आमचे पथक वेगवेगळे हॉस्पिटल्सला करत आहे. आतापर्यंतचे माहितीनुसार सहा लोकांची मृत्यू झालेली आहे आणि अंदाजन 10 ते 12 लोक इंजर्ड आहे. एक्झॅक्ट संख्या थोडा वेळ लागेल त्यामध्ये पोहोचण्यामध्ये.
सर, 8 वर गेलाय असं बोललं जातंय.
आता आमची आतापर्यंत कन्फर्म फिगर आमच्याकडे सहाची आहे. इंजर्ड वेगवेगळे हॉस्पिटल्सला आहे, त्याचे आढावा आमचे वेगवेगळे टीम्स करत आहे. याच्याबद्दल नक्की फिगर
सर, ज्या लोकांचा मृत्यू झालाय ते कुठले आहेत, काय नेमकं?
याबद्दल काही प्राथमिक माहिती आमच्याकडे आहे, ते आपल्याला योग्य वेळी पडताळणी केल्यानंतरच त्याबद्दल कळवण्यात येते.
सर,
वेगवेगळे प्रकारचे फॉरेन्सिक टीम्स लावण्यात आलेली आहे. जे काही ऍक्सिडेंट झालेले व्हेकल्स आहे त्याच्याबद्दल त्याची फॉरेन्सिक तपासणी, तसेच ससून हॉस्पिटलला फॉरेन्सिक टीम, डीएनए ची टीम्स, आमचे इन्क्वेस्टची टीम्स आणि पोस्टमॉर्टमची टीम्स मोठ्या संख्येने लावण्यात आलेली आहे, जेणेकरून सर्व दृष्टिकोनातून बॉडीजची डीएनए पडताळणी करावा लागेल आणि कंट्रोल सॅम्पलनी आयडेंटिफाय करून ते हँडओव्हर करण्याची प्रक्रिया पण लवकरात लवकर होईल. या दृष्टिकोनातून आमचे टीम्स ससून हॉस्पिटलला आहे.
जखमींवर कुठे उपचार चालू आहे सर? कोणकोणत्या हॉस्पिटलमध्ये चालू आहे? किती
वेगवेगळे या परिसराचे वेगवेगळे हॉस्पिटल्सला जखमीला पाठवण्यात आली होती. याबद्दलची विस्तृत तपशील आपल्याला नंतर कळवण्यात येईल.
सर, या ट्रकला नक्की काय झालं होतं? हा ट्रक मध्ये काय होतं या ट्रक?
प्राथमिक तपासमध्ये असा दिसते की हे ट्रकचे काही कंट्रोल त्यांनी ड्रायव्हरनी लूज केला होता आणि धडक मारत मारत पुढे जात असताना एक पुढे एक हेवी व्हेकल होती आणि त्या दोन्हीमध्ये एक लहान गाडी, स्मॉल गाडी त्यामध्ये मध्ये सँडविच झाली आणि त्यामध्ये इम्पॅक्टनी आग लागला आणि मधला गाडी आणि आजूबाजूचे परिसरात त्यामध्ये आग लागला आणि त्याच्यामुळे हे झालेली आहे. परंतु ही अत्यंत प्राथमिक माहिती आहे. सर्व दृष्टिकोनातून तपास सुरू आहे. सीसीटीव्ही पडताळणी करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याबद्दलची विस्तृत जानकारी आपल्याला नंतर.